सुप्रभात आणि नमस्कार. पुस्तकार्थच्या आजच्या भागातलं आपलं पुस्तक दिबा मोकाशी यांचं लामणदिवा. दिबा मोकाशी हा लेखक धरून त्यांची वेगवेगळी पुस्तकं आपण सलगपणाने सध्या पुस्तकार्थमध्ये घेतोय आणि त्याच मालिकेचा पुढचा भाग म्हणून आजचा प्रकार दिबा मोकाशी यांचं कथासंग्रह लामणदिवा. सप्टेंबर 1947 मध्ये प्रकाशित झालेला दिबा मोकाशी यांचा हा कथासंग्रह. या कथासंग्रहामध्ये 13 कथांचा समावेश आहे. मौज प्रकाशन हा 160 पानी कथासंग्रह सध्या 275 रुपयांना उपलब्ध करून देत असतात. कोणतीही कथा ही आकारानं किमान 10 छापील पानं आणि तीही बारीक फॉन्टमधली. त्यामुळे सध्याच्या अलक अतिलघु कथाच्या जमान्यामध्ये हे प्रकरण जरा कठीणच जातं. त्यातही लेखक दिबा मोकाशी आहेत म्हणल्यावर आशय घन कथानक आणि अर्थवाही शब्दरचना हे ओघाने आलं. हे म्हणजे आवडत्या घरात आवडत्या व्यक्तींना आवडता आटीव मसाला दूध दिल्यातली गत आहे. निदान उपमा तरी दिबा मोकाशी यांना साजेल अशी द्यावी, नाही का? 1942 ते 1947 या काळात मौज दिवाळी अंक, विविध वृत्त दिवाळी अंक, समीक्षक, चित्रा, वसंत, सत्यकथा या नियतकालिकांमध्ये प्रसिद्ध झालेल्या 13 वेगवेगळ्या कथा. शीर्षक सांगतो. काय रानटी लोक आहेत, रात्र संपली दिवा उजाडला, निरोप, तिचा नवरा, स्वतःला विसर, तिची भीती, माझ्यावर गोष्ट लिही, लहानपण आणि मोठपण, प्रायश्चित्त, नको रे आत येऊ केशव, म्हाताऱ्याचे शेवटचे दिवस, आठव्या मुलाचा जन्म आणि रेडिओची कथा गोष्ट या कथांचा समावेश असणारा पुस्तक म्हणजे लामणदिवा हा दिबा मोकाशी यांचा कथासंग्रह. सुमारे 80-85 वर्षापूर्वी या कथा लिहिलेल्या आहेत. आज त्या वाचताना क्षणभर आपलं आपल्यालाच हसू येतं. हसू अशासाठी की किती अर्थांनी काळाच्या ओघामध्ये पुलावरनं आणि पुलाखालून आता पाणी वाहून गेलंय. किती ठिकाणी किती प्रकारे आपण समाज म्हणून, साहित्य म्हणून, साहित्य प्रकार म्हणून या 8-8.5 दशकात आपण बदललो आणि तरीही काही ठिकाणी काही बाबतीत आपण कसे तेव्हा होतो तसेच आजही जसेच्या तसे राहिलोत, असा विचार हा कथासंग्रह वाचताना मनात आल्याशिवाय राहत नाही. या कथा त्यामुळे आंतरवक्री भंगासारखं काम करतात. याचं एकच उदाहरण देतो. या पुस्तकात एके ठिकाणी उल्लेख येतो की दिबा मोकाशी यांच्या कथेत एक असा उल्लेख येतो की गर्दीच्या त्या ठिकाणी महिलेला जाणीव होते की तिच्या लुगड्याच्या कासोट्याच्या आजूबाजूला कोणतरी चिमटे काढतंय. आज याबाबत, याच कथेबाबत अजून एक उल्लेख या पुस्तकात आहे की ही कथा मोकाशींनी त्यांच्या मोठ्या भावाला वाचायला देऊन त्या कथेबाबत मत विचारलं.
त्यांच्या मोठ्या भावाने त्यांचं मत सांगितलं, तू फार स्पष्ट लिहितोस रे, ते जरा टाळता आलं तर बघ ना, अशी मोठ्या भावाची त्यावर प्रक्रिया होती. आज पुन्हा तोच प्रश्न विचारतो आज याबाबत. हा कथासंग्रह असल्यानं त्यातल्या कथांचा गोषवारा इथं देऊन वाचक म्हणून तुमचा रसभंग मी करू इच्छित नाही, पण एक मात्र सांगतो की कथा सुरू होण्याआधी स्वतःचं मनोगत अशा स्वरूपात दिबा मोकाशी यांनी या पुस्तकात काहीतरी लिहिलंय, ते जरूर वाचा. त्याला मोकाशींनी दिलेलं शीर्षकही अतिशय सुंदर आहे, पहिली पावलं असं ते शीर्षक आहे. हे मनोगत वाचताना दिबा मोकाशी लेखक म्हणून कसे घडत गेले, त्यांचं स्वतःचं स्वतःच्या लेखनाविषयी काय मत आहे, त्यांचे समकालीन आणि इतरही लेखक यांच्याविषयी त्यांचं काय मत आहे, याविषयी मोकाशींनी अत्यंत मोकळेपणाने आणि निर्लस असं लिहिलंय. आजच्या काळात आजचा लेखक असं किती आणि कसं लिहील, आणि लिहिलंच तर सनसनाटी निर्माण करून पुस्तकाचा TRP वाढवण्यासाठी केलेली ती क्लुप्ती तर नसेल ना, असा विचार मनात आला वाचून राहत नाही. हसू नका, ही पहिली पावलं वाचताना मला कदाचित निष्कारणच श्रीना पेंडसे यांच्या गारंबीचा बापूमधला अफाट बापू आठवत होता. आणि मग एक कोडं उलगडलं की तेव्हाही आणि आजही दिबा मोकाशी कुठच्याच कंपूला आपले का वाटत नाहीत. अजून एक, दिबा मोकाशी लेखक म्हणून देव चालले, आनंदोरी, 18 लक्ष पावलं, पालखी ही पुस्तकं मी आधी वाचली आणि मग हा कथासंग्रह लामणदिवा. आणि त्याच्या वेळचाच त्यांचा दुसरा कथासंग्रह म्हणजे वणवा. लेखन किंवा लेखनाचा काळ या दृष्टीने मोकाशींनी कथा आधी लिहिली आहेत आणि मग कादंबऱ्या. लेखक आणि लेखन प्रभाव या निकषावर एक वाचक म्हणूनही जाणवतं आणि त्यामुळे दिबा मोकाशी यांची पुस्तकं एक लेखक म्हणून आपण सलगपणाने वाचणार असाल तर आधी हे कथासंग्रह वाचा आणि मग त्यांची इतर पुस्तकं. कारण आधी इतर पुस्तकं वाचून मग जर हे कथासंग्रह वाचले तर तितकेसे ते न रुचण्याची शक्यता आहे. कारण काळाच्या ओघात परिपक्व होत गेलेला लेखक म्हणजे दिबा मोकाशी. भिडस्त स्वभावाचा अबोल माणूस असं व्यक्तिगत जीवन, भिडस्त स्वभावाचा अबोल माणूस असं व्यक्तिगत जीवन आणि त्याच वेळेला काळाच्या पुढचं आशयघन शब्दसंपन्न लेखन करणारा लेखक म्हणजे दिबा मोकाशी. अशाही अर्थानं या कथासंग्रहाचं नाव लामणदिवा हे मनात तेवत राहतं. दिबा मोकाशी लिखित सप्टेंबर 1947 मध्ये प्रथम आवृत्ती प्रकाशित, 13 कथांचा समावेश असणारा 160 पानांचा कथासंग्रह लामणदिवा. पुस्तकार्थ मनपूर्वक धन्यवाद.